संदीप चत्तरसिंग राजपूत वयवर्ष 28 असं मयत झालेल्या तरुणाचं नाव आहे. दरम्यान या प्रकरणी अधिक माहिती अशी की राजपूत कुटुंबांची नाचनवेल शिवारात गट क्रमांक 45 मध्ये शेती आहे. राजपूत यांनी आत्ताच काही दिवसांपूर्वी शेतात आल्याचं पीक घेतलं आहे. दरम्यान शुक्रवारी पिकाला खत देण्याचा निर्णय राजपूत कुटुंबानं घेतला. यासाठी संदीप आणि त्याची आई शेतात गेले. पिकाला ठिबकाद्वारे खत सोडण्यासाठी विद्युत पंप चालू करण्यासाठी संदीप गेला. संदीपनं विद्युत पंप चालू करताच त्याला विजेच्या जोराचा धक्का लागला आणि ही बाब संदीपच्या आईच्या लक्षात आली. त्यांनी संदीपला वाचवण्यासाठी आरडाओरड केला. यावेळी आजूबाजूचे शेतकरी घटनास्थळी धावून आले. संदीपला तात्काळ नाचनवेल येथील आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आलं. यावेळी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वर्षा शौगण यांनी संदीपला तपासून मृत घोषित केलं. या घटनेनंतर त्यांच्या कुटुंबियांनी टाहो फोडला. संदीप राजपूत याला दोन भाऊ आहेत. तीनही भावंड असताना त्यांचे वडील चतरसिंग यांचा मृत्यू झाला. त्यामुळे तीनही मुलांचं वडिलांचं छत्र लहानपणीच हरवलं. त्यानंतर मुलांना सांभाळण्याची जबाबदारी आईवर आली. आईनं कष्टानं तीनही मुलांना सांभाळून मोठं केलं. संदीप हा त्यांचा लहान मुलगा होता. मात्र याच मुलाला विद्युत शॉक लागल्यानं त्याचा मृत्यू झाला. या घटनेमुळं कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. संदीपच्या पश्चात आई, दोन भाऊ, वहिनी असा परिवार आहे. दरम्यान पुढील अपडेटसाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.